सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल, कर्जत.
कर्जत येथील सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचे विद्यार्थी लईच हुशार. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवली लाडक्या गणपती बाप्पाची मूर्ती. हे करताना चिमुकल्यांनी दिला सर्वांना पर्यावरणाचा संदेश. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कर्जत शहरातील इंग्रजी माध्यमातून शिक्षण देणारी अग्रगण्य शाळा म्हणजेच डायनॅमिक इंग्लिश स्कूल आणि या शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती बाप्पा यांची मूर्ती तयार करण्याची स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये पूर्व प्राथमिक ते इयत्ता नववीपर्यंतचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. मुलांचा आवडता गणपती बाप्पा हा पर्यावरणपूरक असावा, हा लाडका बाप्पा स्वतः तयार केलेला असावा, ही संकल्पना कर्जत येथील इंग्रजी माध्यमाची शाळा असणाऱ्या डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये राबवण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी कला शिक्षिका श्रीमती वाळुंज मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्राचार्य राजेश कुमार नंबियार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्रतिम असे गणपती बाप्पा तयार केले. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व शिक्षकांनी सहकार्य केले तसेच मार्गदर्शन केले. पर्यावरण पूरक असणाऱ्या गणपती बाप्पांच्या या मूर्त्या पाहून संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र फाळके तसेच सचिव दामोदर आडसूळ सर यांनी देखील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे पूर्व प्राथमिक वर्गाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अप्रतिम अशा गणेश मूर्ती. पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांच्या विभागाच्या झारेकरी मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या छोट्या बाळगोपाळ यांनी अतिशय मनोहर आणि अशा पर्यावरणपूरक असणाऱ्या गणपती मूर्ती बनवल्या. आपली संस्कृती जपली पाहिजे, त्याची ओळख विद्यार्थ्यांना झाली पाहिजे, यासाठी हा उपक्रम विद्यालयाने राबवला आणि यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थिनी विद्यार्थी सहभागी होऊन या उपक्रमाचे पालकांनी देखील कौतुक केले, असे उद्गार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी यावेळी बोलताना सांगितले. या उपक्रमाबद्दल संस्थेचे सेक्रेटरी दामोदर आडसूळ यांनी शिक्षकांचे तसेच सहभागी विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन केले. आपण हे या ठिकाणी दृश्य पाहत आहोत. लाडक्या बाप्पासाठी आणि तो तयार करण्यासाठी विद्यार्थी मोठ्या आनंदाने या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. गणपती बाप्पाचं आगळं वेगळं स्वागत पर्यावरण पूरक गणपती मूर्ती तयार करून डायनॅमिक इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. डायनॅमिक इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा एक अनोखा संदेश देणारी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? खात्रीशीर आणि डिस्काउंटवर नक्कीच मिळणार. कुठे? विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हमखास विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.